धन्यवाद सभापती मोद्या सभापती मोद्या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रात कमालीची कटुता निर्माण झाली आहे गावागावात विष पेरलं गेलेलं आहे त्यामुळे शासनानं याबाबत तातडीनं मार्ग काढला पाहिजे आपण म्हणाला होतात की सर्वपक्षीय बैठक घेऊन सगळे सोयरेपासून ते ओबीसीच्या प्रश्नावरती शासन खुलासा करेल आणि मार्ग काढेल तर ते कधी करणार हा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न की जातगणनेचा प्रश्न या विषयाशी निगडीत आहे त्याशिवायची गाठ सुटणार नाही आणि सर्वपक्षीय मागणी असताना बिहार तामिळनाडूच्या धर्तीवरती आपण जातगणना केली पाहिजे ती करणार कधी कशी करणार हा दुसरा प्रश्न आणि तिसरा प्रश्न ज्याचं आपण मगाशी उत्तर दिलं की मराठा समाजासाठी जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी बिहारच्या वाढीव आरक्षणाला हायकोर्टाने तिथल्या फेटाळलं असलं तरी नाईन शेड्यूलचं संरक्षण देण्याची मागणी तिथल्या बिहार सरकारने राज्य मंत्रिमंडळाने शिफारस करून केंद्राकडे पाठवलेली आहे महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षण जे स्वतंत्र दहा टक्क्याचं दिलंय त्याला नवव्या शेड्यूलचं संरक्षण मिळावं यासाठी राज्य मंत्रिमंडळाने ठराव केला आहे आणि केंद्राकडे तो पाठवला आहे का याचा खुलासा पण कारण का सन्माननीय सभापती महोदय मगाच्या उत्तरामध्ये एक ऍडिशन आहे पोलीस केसेस मागे घेण्यासंदर्भात मी म्हटलं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री मोदयांशी चर्चा करीन त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या तिघांच्याशी चर्चा करून बरु बरु त्या बाबतीतला निर्णय घेतला जाईल भाऊ नाताभाऊ बरोबर तुम्ही सतीश विनाकारण डिवचायचा प्रयत्न करताय मी हा आणि ज्या तीन जस्टिस लोकांचं मी नाव सांगितलं मगाशी जस्टिस भोसले जस्टिस शिंदे आणि जस्टिस सुकरे नाही जस्टिस गायकवाड अशा तीन सेवानिवृत्त हायकोर्ट जे माझ्याकडनं चुकून जस्टिस सुखरेंचं नाव त्या ठिकाणी आलं होतं ती एक दुरुस्ती माझ्याकडे आहे आणि सन्मान्य सभापती महोदय सन्मान्य सदस्य कपिल पाटील साहेब जे म्हटले सा की सर्वपक्षीय बैठक घेण्याचं सरकारकडनं आश्वासन दिलेलं होतं या बाबतीत आजच दोन्ही माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली जाईल आणि त्या दोघांशी चर्चा करून या बैठकीचं नियोजन कसं करायचं या बाबतीत त्यांच्याशी चर्चा करून योग्य निर्णय या ठिकाणी घेतला जाईल आता त्याबद्दल राज्य मंत्रिमंडळाने शिफारस करावी लागेल केंद्र सरकारला ती तुम्ही केली आहे का हा माझा स्पेसिफिक प्रश्न नाही नाही एक मिनिट मंत्री महोदय हे काही प्रश्न धोरणात्मक जे आहेत त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये इथल्या इथे तुम्ही मंत्री मैदानाकडून अपेक्षा कराल की हो का नाही मध्ये उत्तर नाही नाही कपिलजी शांतारा नाही ठीक आहे तुमचं समाधान झालेलं नाही आहे नाही पण सन्माननीय सभापती महोदया माननीय कपिल पाटील साहेब म्हटले की शेड्यूल नाईनचं संरक्षण मिळण्याच्या अनुषंगानं केंद्राला विनंती करणार का बिहार राज्यानं कशा पद्धतीनं तो प्रस्ताव तयार केलेला आहे कशा पद्धतीनं ठराव केलेला आहे कुठल्या गोष्टींचा त्याला आधार घेतलेला आहे आपण दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्यांनी जे वेगळं आरक्षण दिलं याच्यामध्ये काय तफावत आहे महा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीसमोर समोर या सगळ्या बाबी ठेवल्या जातील पहिल्यांदा मंत्री एक मिनिट ऐका पहिल्यांदा मंत्रिमंडळ आरक्षण उपसमिती याच्यावरती स्वतः अभ्यास करेल आणि त्याप्रमाणे मंत्रिमंडळ उपसमितीचा अहवाल मंत्रिमंडळ कपिल पाटील पद्धत योग्य नाहीये त्यांचं पूर्ण होऊ द्या असं नाही पण तुम्ही त्यांचं पूर्ण झाल्यावर बोला ना हे पद त्यांचं पूर्ण झाल्यावर बोलताना तुम्ही नाही वारंवार खंडित करू शकत नाही हे बघा झाल्यावर बोलाल तिथे मी